नमस्कार, मी प्रिया पाटील. आता आपण तुम्हाला शिंपल्याचं कालवण करून हे खाडीतले शिंपले आणले आहेत मी. हे बघा, हे स्वच्छ धुवून साफ करून घेतले आहेत. साहित्य सांगते काय काय घेणार आहे याच्यासाठी. चला आपण बघूया साहित्य. कांदे घेतले आहेत तीन बारीक चिरून, कोथमीर, मालवणी मसाला, गरम मसाला, चवीनुसार मीठ, वाटप हिरवं आणि कोकम. सुरुवात करूया आपण रेसिपी बनवायला. तेल टाकून घेऊया आपण. तेल थोडं आपल्याला जास्तच टाकायचं आहे. तेल थोडं तापलं की आपण कांदा टाकूया फोडणीला. बारीक चिरलेला कांदा. तुम्ही टॅमॅटोचा पण वापर करू शकता, पण मी टॅमॅटोच्या जागी मी कोकम घेतले आहेत मी. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपल्या तेलात. थोडं फास्ट करते गॅस. आलं लसूणची पेस्ट टाकून घेऊया आपण. थोडीशी पेस्ट टाकून घेऊया आपण, मिक्स करून घेऊया आपण. मीडियम ठेवते गॅस. मसाला टाकून घेऊया. गरम मसाला, आपला मालवणी मसाला, चवीनुसार मीठ, व्यवस्थित मिक्स करून घेऊया तेलामध्ये. तर आपल्यामध्ये शिंपल्याचं आपल्याला टाकून घ्यायचे याच्यामध्ये शिंपले. व्यवस्थित कांदा पण शिजला आहे. हे सर्व टाकायचे आपल्याला. थोडं आपल्याला ओलसरच ठेवायचे सारे. मसाला लागला पाहिजे, व्यवस्थित परतून घ्यायचा आपल्याला. वाटप टाकून घेऊया आता आपण. हे पण मिक्स करून घ्यायचं वाटपा. व्यवस्थित वाटप पण लागलं पाहिजे. आणि गरम पाण्याचा वापर करायचा आपल्याला ह्याच्यामध्ये.
आपण पाणी टाकून घेऊया. शिंपल्याचंच पाणी आहे ते मी टाकून घेते. जेवढं आपल्याला हवं तेवढं पाणी टाकून घ्यायचं, थोडं पातळ जाड. कोकमं पण टाकून घेऊया आपण आणि झाकण मारून ठेवूया आपण. दहा मिनिटांनी झाकण मारून ठेवूया आपण. ठीक आहे, असं व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. आता मी याला झाकण मारून ठेवते. पंधरा मिनिटांनी आपण झाकण मारून ठेवूया, मीडियम गॅस ठेवून. दहा ते पंधरा मिनिटं, जास्त पण नाही. चला आपण पंधरा मिनिटांनी बघू आपण आपण बघूया कालवण. छान असं मटणाचा कलर आलेला. हे बघा, रेडी आहे आपलं कालवण. कलर पण छान आलाय आणि जास्त जाड पण नाही आणि पातळ पण नाही. आता आपण याच्यात कोथिंबीर सोडूया. स्लो ठेवते गॅस. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा नदीतल्या शिंपल्याचं कालवण. आणि कसं झाली रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या channel subscribe, like, share, comment नक्कीच करा.